भारत माता भारत मातागी कुलभारत महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करतो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांची जयंती देशभरात उद्या आपण सर्व साजरी करणार आहोत त्यांच्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आज मंचावर उपस्थित आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री पंकजजी भोयर साहेब हिंगणघाटचे आपले खासदार श्री अमरभाऊ काळेसाहेब हिंगणघाटचे आमदार श्री समीर भाऊ कुनावार आमदार श्री राजेशजी बकाने या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले विधान परिषदेचे जे, आपले ज्येष्ठ नेते आपले आमदार माननीय दादारावजी केचे साहेब आपल्या जिल्हाधिकारी वानमती मॅडम मंचावर उपस्थित आर्वी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष श्री प्रशांतजी सव्वालाखे या ग्रामपंचायतीचे सरपंच श्री मनोहर या ठिकाणी उपस्थित सरिता ताई गाथरे आमचे मार्गदर्शक श्री सुधीर भाऊ दिवे ज्या जिल्ह्याचे अध्यक्ष श्री सुनीलजी गपाट आमची माजी खासदार जे सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत असतात श्री रामदासजी तडे साहेब या वर्धा जिल्हा परिषदेचे सीईओ रेहमान साहेब आणि आपण सर्व सरिताताई गाखरे आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनींनो आज खरं तर अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि मी सर्वप्रथम माननीय देवेंद्रजींचे सर्व आरवी विधानसभेच्या नागरिकांकडनं मनापासून आभार मान मानतो की त्यांनी आज या कार्यक्रमासाठी आपल्या बहुमूल्य असा वेळ दिला आहे भाऊ अनेक वेळा आरवी विधानसभेमध्ये आले परंतु सीएम बनून कुठल्या प्रोजेक्टचा कुठल्या प्रकल्पांचा भूमिपूजन किंवा लोकार्पण करण्याचा योग आला नव्हता साहेब आपण वेळ दिली आणि आज या आरवी विधानसभेतल्या विकासाच्या प्रकल्पांचं लोकार्पण आणि भूमिपूजन आपल्या हातून होणार आहे याचा खरा आनंद आहे ज्यावेळी या कार्यक्रमाचे प्लॅन तिथल्या शिल्या तयार झाल्या त्या शिलेवर लिहिलं होतं की या या प्रकल्पाचे उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालं हे वाचून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खूप अभिमान वाटतो आणि म्हणून आप इथे आपण आलात आणि ही सर्व आर्मी विधानसभेतली जनता आपल्याकडे अत्यंत अपेक्षेने पाहत आहे आपल्या राज्याचा राजा इथे आलेला आहे आणि तो निश्चितच आपल्या विधानसभेसाठी काही अजून प्रकल्प मंजूर करेल ही आशा या ठिकाणी आपल्या सर्वांना आहे आपल्या सर्वांना पाहून मला एक शेर आठवतो मिर्झा गालिब यांचा शेर आहे वो आय हमारे घर मे खुदा की कुदरत है वो आय हमारे घर मे खुदा की कुदरत है कभी हम उनको कभी अपने घर को देखते हे घर म्हणजे आमचं आरवी विधानसभा आहे आणि आज आपण आलात आपल्या सर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक इथला आमदार म्हणून स्वागत करतो महायुतीचं सरकार जेव्हा झालं स्थापित झालं आपण मुख्यमंत्री बनलात आणि आपण महाराष्ट्राला ग्वाही दिली की महाराष्ट्र आता थांबणार नाही त्याच पद्धतीने मागच्या शंभर दिवसांचा एजेंडा आम्ही आर्वी विधानसभेत राबवलाय आणि आम्ही पण एक चंग बांधलाय की आर्वी विधानसभेचा विकास सुद्धा आता थांबणार नाही शंभर दिवसाचा आमचा पहिला एजेंडा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पूर्ण झाला असं आम्ही मानतो माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा आपण या लोकार्पण आणि भूमिपूजन यातल्या प्रकल्पाचे कराल तेव्हा आपल्या लक्षात येईल की शेती असेल शिक्षण असेल आरोग्य असेल नगरविकास असेल पायाभूत सुविधा असेल दळणवळण असतील ग्रामविकास असेल अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठला ना कुठला प्रकल्प आज त्याचं लोकार्पण होणार आहे त्याचं भूमिपूजन होणार आहे आपलं सरकार सत्तेवर आल्यावर अनेक क्रांतिकारी निर्णय आपण घेतले त्यातले अनेक निर्णय आम्ही या ठिकाणी आम्ही विधानसभेमध्ये राबवले हो आहेत मला अत्यंत अभिमान आहे की या आपल्या सरकारची पहिली कॅबिनेट जेव्हा झाली तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये पहिला कुठला जर निर्णय झाला असेल तर आरवी विधानसभा क्षेत्रातील जे संत्रा उत्पादक आणि मोसंबी उत्पादक शेतकरी आहे त्यांचं जे नुकसान झालं होतं त्यांना विशेष बाब म्हणून आपण मान्यता दिली सहा हजार वर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई यामुळे प्राप्त झाली पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आठ हजारच्या वर घरकुला आपण आम्हाला मंजूर केले आणि एवढंच नाही तर केंद्र शासन जितकी रक्कम देते त्याच्यावर पन्नास हजार रुपये घर बांधणीसाठी आपण स्वतः मंजूर केले ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आमच्या आष्टी आणि कारंजा तालुक्यातले छात्तर गाव असे आहेत की जे डार्क झोन मध्ये होते आणि मागील दहा वर्ष पासनं तिथल्या लोकांना विहिरी खंता येत नव्हत्या बोर करता येत नव्हतं सिंचनाच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या मोठ्या प्रयत्नाने भूजल मंडळाच्या अहवालानुसार आम्हाला तो डार्क झोन तो ड्राय झोन उठवण्यात यश यश प्राप्त झाले आहे आणि आज या सत्तर गावांमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या सुविधा उपलब्ध होऊ शकतात मागील वर्षी पीक विमा योजनेच्या माध्यमातून आम्ही अनेक शेतकऱ्यांचे फॉर्म भरून घेतले आणि त्या माध्यमातून मला आपल्याला सांगताना आनंद वाटतोय की या आर्मी विधानसभेमध्ये तेहतीस हजार शेतकरी हे पीक विम्यासाठी पात्र झालेले असून पुढल्या काही दिवसांमध्ये पीक विम्याची रक्कम त्यांना प्राप्त होणार आहे मला वाटतं की कुठल्या विधानसभेमध्ये मोठ्या आलेन का चला धन्यवाद पाना साहेबांच्या एकदा जोरदार वाजवा या आणखी एक, एक महत्वाचा मुद्दा जो आपला अतिशय महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट आहे मुख्यमंत्री सौर कृषी योजना शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे आणि त्या माध्यमातून त्यांचं जीवनमान सुखावलं पाहिजे यासाठी आपण जी योजना आणली त्याबद्दल मला आपल्याला सांगायला आनंद होतो की आपल्या विधानसभेमध्ये अकरा सबस्टेशन्सवर आपण सोलरायझेशनचं काम पूर्ण झालेलं आहे त्या सोलरायझेशनच्या साठी जी कंपनी आहे त्यांनी लीज अग्रीमेंट पूर्ण केलेले आहेत वेंडर्स निश्चित झालेले आहेत आणि पुढल्या महिन्यापासून या सर्व अकरा सबस्टेशनच्या सोलरायझेशनचं काम सुरू होणार आहे आणि एक वर्षात आपल्या आरवी विधानसभेतल्या प्रत्येक शेतकऱ्याला आता दिवसा वीज मिळणार आहे हा आतापर्यंत केलेल्या कामाचा आमचा एजेंडा होता परंतु पुढील काही दिवसामध्ये पुढील काळामध्ये अनेक काम हाती घ्यायचं आम्ही सर्वांनी ठरवलेलं आहे त्या माध्यमातून आरवी विधानसभेमध्ये औद्योगिकरण झालं पाहिजे त्या ठिकाणी रोजगार निर्मिती झाली पाहिजे आरवी असेल एम आयडी आरवी एमआयडीसी असेल कारंजा एमआयडीसी असेल त्या ठिकाणी तिथली पायाभूत सुविधेचा विकास झाला पाहिजे त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे यासुद्धा यासाठी सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे आपल्याला माहीत आहे की समृद्धी महामार्ग हा आमच्या विधानसभेतून जातो त्या विधान त्या समृद्धी महामार्गाच्या विरुळ नोट जवळ हजारो एकर शासनाची जमीन आहे आणि ती जमीन ही उद्योग करण्यासाठी विकसित करण्यात यावी अशी आशा मी आपल्याकडनं ठेवतो एमआयडीसीने त्या जमिनीची मागणी केलेली आहे आणि त्याचा प्रस्ताव उद्योग विभागाच्या एचपीसी मध्ये सुद्धा मांडलेला आहे त्या जमिनीचे जर इंडस्ट्रीयल नोटिफिकेशन निघाले तर निश्चितच नुसतं आर्वी विधानसभा नाही तर वर्धा विधानसभा देवी पुलगाव विधानसभा आणि धामणगाव विधानसभा या सर्व विधानसभेमधल्या लोकांना एक चांगला औद्योगिक शहर त्या ठिकाणी त्या ठिकाणी वसल्यानंतर फायदा होणार आहे आमच्या आर्वी मतदारसंघात तीन आयटीआय पॉलिटेक्निक आहे शिक्षणाच्या सुविधा चांगल्या आहेत आणि पुढील सव्वीस सत्तावीस या आगामी वर्षापासून आम्ही इथल्या पॉलिटेक्निकच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्येच इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करण्याचा प्रस्तावित केलेला आहे मला आपल्याला आपली मला मागणी आहे की एआयसीटीकडे आपण हा जर प्रस्ताव पॉझिटिव्ह पाठवला तर निश्चितच या ठिकाणी सुद्धा आपल्याला इंजिनिअरिंग कॉलेज सुरू करता येईल या मतदारसंघ हा कृषी प्रधान आहे आणि या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा बळकट झाल्या पाहिजे त्या दृष्टीने नवीन कामं आम्ही हाती घेतलेली आहेत अप्पर वर्धा धरणाचा सतरा हजार हेक्टरचा सिंचन क्षेत्र या मतदारसंघात आहे त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर जुनं झालेलं आहे तिथले कालवे असतील तिथल्या पाटसऱ्या असतील नादुरुस्त झालेल्या आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याचं नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे आणि शेतकऱ्यांचं जमिनीचं सुद्धा नुकसान होत आहे या संपूर्ण सतरा हजार हेक्टरच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा सर्वे आम्ही सुरू केलेला आहे आणि निश्चितच काही वर्षांमध्ये या पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचं नव्या प्रमाणे पुनर्बांधणी करण्यात येणार आहे या आर्वी मतदारसंघामध्ये जलसंपदा विभागाचे एकूण एकोणीस धरण आणि तलाव आहेत तीस तीस चाळीस चाळीस वर्ष अगोदरचे हे धरण आता बऱ्यापैकी नुकसान त्यांचं झालेलं आहे आणि त्यांची इफिशियन्सी हे तीस ते चाळीस टक्क्यावर आलेली आहे त्यांचं सुद्धा रिपेअरचं आणि पुनर्बांधणीचं काम आम्ही हाती घेतोय आणि पुढल्या काही वर्षात या सर्व क्षेत्राची सिंचन क्षमता परत नव्याने स्थापित करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आपल्या शंभर दिवसाच्या एजेंडामध्ये आपण महास्वराज्य अभियान सुरू केलेला आहे मी या आर्वी विधानसभेचा आमदार म्हणून आपल्याला शब्द देतो की पुढील वीस तारखेनंतर या संपूर्ण विधानसभेमध्ये सर्कल वाईज महास्वराज्य अभिमान राबवण्यात येईल आमदार आपल्या दारी या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सुनावणी घेण्यात येईल आणि जनतेचे जे काही कामं असतील ते प्रशासनाच्या माध्यमातून तिथल्या तिथे सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल आपण आज या ठिकाणी आल्यात आणि आम्ही काही मागणी केली नाही तर ठीक होणार नाही आणि म्हणून सर्व आर्वीकर जनतेच्या माध्यमातून सर्व आमदार खासदार आणि सर्व लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो आमच्या आर्वी मतदारसंघामध्ये वाडूणा पिंपळकुटा असा एक सतरा अठरा गावांचा प्रदेश आहे की जो संपूर्णपणे कोरड आहे आणि या ठिकाणी लोक जानेवारी महिना आला की मायग्रेट होतात आपले गुरे घेऊन नदीच्या काठी जातात अनेक वर्षाची अनेक शेकडो वर्षापासून चाललेली चालू असलेली ही परंपरा आज ही आहे आणि कुठेतरी या दुष्काळाच्या शापातून त्यांना मुक्त केलं पाहिजे म्हणून वाडोना पिंपळकुटा उपसा सिंचन योजना ही आम्ही आखली जलसंपदाच्या विभागाचे इंजिनियर्स मग ते शर्मा साहेब असतील पांडेसाहेब साहेब असतील यांनी मागच्या चार महिन्यात दिवस रात्र मेहनत करून हा प्रकल्प हाती घेतला मला आपल्या सर्वांना सांगायला आनंद होतो की या ठिकाणी मागच्या आठवड्यात आर्वीला यायच्या अगोदर मी मुख्यमंत्री महोदय या प्रकल्पाची फाईल आपल्या मंजुरीसाठी ठेवून आलो राहील आपण या प्रकल्पाला मंजुरी दिली तर या ठिकाणी परत जसं आर्वी उपसा सिंचनच्या माध्यमातून आपण आठ हजार हेक्टर शेती पाण्याखाली बारामाही माईल पाण्याखाली आणतोय त्याच पद्धतीने वाढवणा आणि पिंपळकुटा उच्चा सिंचन योजनेच्या माध्यमातून आपण जवळपास सात साडेसात हजार हेक्टर ही संपूर्ण जागा पाण्याखाली आणणार आहोत त्यानंतर आपण आम्हाला तळेगावला ती थ्री हंड्रेड बेडेड हॉस्पिटल देण्याबाबत शब्द दिला होता या सर्व हॉस्पिटलचे डिझाईन्स एस्टिमेट्स सर्व प्राकलन आज तयार आहेत आणि हा तीनशे बेडेडचं हॉस्पिटल हे एचपीसीसाठी मान्यतेला आपल्याकडे आहे आपण या हॉस्पिटलला सुद्धा मान्यता द्यावी जेणेकरून त्यांची पुढचे टेंडरचे प्रोसेस निधी पडल्यावर टेंडर प्रोसेस आणि बाकी प्रोसेस पूर्ण करता येईल अजून एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट ज्या माध्यमातून आर्मी विधानसभेमध्ये रोजगार निर्मिती होणार आहे ती महाजनको मार्फत लोअर वर्धा प्रकल्पावर सोलर फ्लोटिंग पॉवर जनरेशन प्रोजेक्टचं आहे हा अभिनव असा प्रकल्प महाजनकोनी हाती घेतलेला आहे आणि या प्रकल्पाचे सुद्धा संपूर्ण डीपीआर डिझाईन प्राकलन सर्व तयार आहेत सर्व प्रस्ताव तयार आहेत महाराष्ट्र शासनाला आणि महाजनकोला द्विपक्षीय करार करायचा आहे आणि त्या माध्यमातून महाजनको पहिल्या टप्प्यामध्ये एकशे दोन मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये चारशे मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा प्रकल्प आपल्या लोहर वर्धा प्रकल्पावर करणार आहे त्यासाठी जलसंपदा विभागाने सुद्धा संमती दिलेली आहे महाराष्ट्र शासनाने आणि महाजनकोचा हा द्विपक्षीय करार जर लवकर आला तर महाजनको पुढच्या काही महिन्यांमध्ये याचं टेंडर सुद्धा सुरू करू शकतं आणखी एक उपसा सिंचन योजना प्रस्तावित आहे आपल्या आष्टी तालुक्यातल्या दहा बारा गावं असे आहेत की बोरकडी चांबला बांबरडा थार हा प्रदेश हा अतिशय दुष्काळी प्रदेश आहे की जिथे एक वेळेचं पीक घेणं सुद्धा कठीण आहे आणि अशाच ठिकाणी अप्परवर्धा धरणातून उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून हा संपूर्ण दोन अडीच हजार हेक्टरचा कृषी क्षेत्र आपल्याला सिंचनासाठी आणायचा आहे आणि हा प्रकल्प सुद्धा मोठ्या मेहनतीने जलसंता संपदाच्या संपदा विभागाच्या सर्व इंजिनियर्सनी हाती घेतलेला आहे त्याचं डिझाईन पूर्ण झालेला आहे सीची त्याला मान्यता मिळालेली आहे नियामक मंडळाने हा प्रकल्प अप्पर वर्धाचा भाग म्हणून मान्यता दिलेली आहे अप्पर वर्धाच्या सुधारित सुप्रमामध्ये त्याचा समावेश करणं आवश्यक आहे आपण जर मनावर घेतलं तर अवघ्या एक दीड महिन्यामध्ये हा प्रकल्प सुद्धा मार्गी लागू शकतो